वाशिम जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावली असून अवकाळी पावसाचा रब्बीच्या हरभरा, गहू आणि भाजीपाला पिकांना फटका बसण्याची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. अकोला जिल्ह्यातील काही भागात पावसानं हजेरी लावली आहे. काही दिवसांपासून अकोला जिल्ह्यात ढगाळ वातावरण होतं, तर आज सकाळी काही ठिकाणी रिमझिम पाऊस बरसला आणि या पावसामुळे शेतातील वेचणीला आलेल्या कापसाला फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. छत्रपती संभाजीनगर शहर आणि जिल्ह्यामध्ये आज गारपीट होण्याचा अंदाज. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला उद्या येलो अलर्ट देण्यात आल्यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण. मुंबईत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्याची आवक वाढल्यामुळे बाजारभाव नियंत्रणात आलेत. घाऊक बाजारात शेवगा शेंगांचे दर एका आठवड्यात प्रति किलो 120 ते 180 वरून 60 ते 90 वर आणि वाटाणा सुद्धा 67 ते 80 वरून 46 ते 50 रुपयांपर्यंत खाली उतरलाय. सर्वसामान्यांच्या नियमित खाण्यातील एक खाद्य म्हणजे अंड आणि सध्या थंडीचा जोर वाढल्यामुळे घाऊक बाजारपेठेत एक अंड जवळपास 7 रुपयांना तर किरकोळ बाजारात 7.5 रुपये दरानं विक्री होत आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी बाहेर पडणाऱ्या प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी 31 डिसेंबरला रात्री मध्य आणि पश्चिम रेल्वेवर लोकलच्या अतिरिक्त फेऱ्या चालवल्या जाणार आहेत. या अतिरिक्त सेवांचे वेळ लवकरच जाहीर केले जातील असंही रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितलंय. चर्चगेट, मरीन लाईन्स आणि गिरगाव स्थानकांवर अतिरिक्त बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात येणार आहे. बारवीच्या जांभोज जलशुद्धीकरण केंद्रामध्ये दुरुस्ती केली जाणार आहे. त्यामुळे आज रात्री 12 वाजेपर्यंत पाणी पुरवठा बंद असेल आणि इथून पाणी पुरवठा केला जाणाऱ्या सर्व शहराचा पाणी पुरवठा बंद असणार. जळगाव जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलेत. सीसीआयच्या केंद्रांवर अनेक अटी आणि शर्तींच्या नावाखाली शेतकऱ्यांची अडवणूक होतीये. त्यामुळे आता सरकारनं प्रति क्विंटल मागे ठोस अनुदान देण्याची मागणी शेतकरी करतायत. सांगलीच्या मिरज तालुक्यातील कदमवाडीतील एका शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेत वडवाघळांच्या टोळीनं केला हल्ला, मोठं नुकसान केलंय आणि शेतकऱ्यांचं तब्बल 4 लाख रुपयांचं नुकसान झालंय.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आयुक्तालयाच्या हाकेच्या अंतरावर तिघांनी बनावट भरती प्रक्रिया राबवल्याचं आलं समोर. लष्कराच्या गणवेशात आलेल्या तिघांनी बेरोजगार उमेदवारांची भरती प्रक्रिया राबवून 93 तरुणांना 598 हजारांचा घातला गंडा. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.